बातमीसाठी दिवसभर करत असतो धावपळ. घटना चांगली असो की वाईट, या यासाठी नेहमीच पत्रकाराची असते पळापळ. सकाळपासून रात्रीपर्यंत प्रत्येक अवयवाचा त्याचा होत असतो व्यायाम. मग तुम्हीच सांगा, तो केव्हा करत असतो आराम? बातमी मिळाली की पाठवण्यासाठी त्याची धडपड, नाही मिळाली की ती मिळवण्यासाठी त्याची धडपड. दिवसभर बातम्या टाईप करणाऱ्या त्याच्या हातांना विचारा की त्याला काय वाटतं. दिवसभर कुठेही गल्लीपासून दिल्लीपर्यंत पळापळ करणाऱ्या त्याच्या पायांना विचारा त्याला काय वाटतं. बातमीचा शोध आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये व्यस्त असणाऱ्या त्याच्या डोळ्यांना विचारा त्याला काय वाटतं. कुठलाही कौटुंबिक कार्यक्रम असो की सण, पत्रकाराचं बातमीसाठीच रमलेलं असतं मन. कधी किंवा कुठेही पत्रकाराला जावंच लागतं. कुटुंबासोबतचा आनंदाचा क्षण असला तरी बातमीसाठी त्याला मन मारावंच लागतं. एवढं करूनही पत्रकार कधी पूर्णतः आनंदी असतो का? प्रत्येकाला मोठं करणारा खरा पत्रकार आयुष्यात कधी मोठा होतो का? खरा पत्रकार हा दिसायला पण साधा आणि मनानेही साधा, परिस्थितीने पण नेहमी साधाच असतो. असा का असतो हा प्रश्न त्याला कधी कोणी विचारला आहे का? पत्रकार हा दिवसभर उपलब्ध असतो सर्वांसाठी. पत्रकाराची वेळ आली की कोण असतं त्याच्या पाठी. पत्रकाराची सुट्टी असते नावासाठी, सुट्टीच्या दिवशीही त्याची बातमी सोबतच होतात भेटीगाठी. आता मोबाईलमध्ये शूटिंग आणि बातम्या करण्याची सुविधा, मात्र दिवसभर खाली असलेल्या त्याच्या मानेची होते फार व्यथा. त्याच्या बातमीने किती लोकांना मिळते श्रीमंती, किती लोकांना मिळते देशभर प्रसिद्धी, पण त्याच्या कामातून त्याला मिळाल्यावरच मेल्यावरच मिळते मुक्ती. तुम्हाला प्रश्न विचारणाऱ्या पत्रकाराला एकदा त्याच्या स्वतःबद्दल प्रश्न विचारा. तुम्हाला प्रश्न विचारणाऱ्या पत्रकाराला एकदा त्याच्या स्वतःबद्दल विचारा, काय तो उत्तर देणार बिचारा. त्याने तुमच्यासाठी खूप केलं, त्याने तुमच्यासाठी खूप केलं. सर्वांना न्याय मिळवून देणारा पत्रकार हा कसा सर्वच गोष्टींना मुकतो. पत्रकारितेत त्याने स्वतःचं आयुष्य गुलूप केलं. त्याच्यासाठी माणुसकी दाखवण्यात मात्र सर्वच झाले फेल. तो तुमच्या हक्कासाठी यंत्रणेशी झगडत असतो, मात्र त्याच्या हक्कासाठी नेहमीच का म्हणून कोणी पुढे येत नसतं. सर्वसामान्य शासन पुढारी अशा सर्वांनाच त्याच्या बातम्यांनी डोक्यावर घेतलं. सर्वसामान्य शासन पुढारी अशा सर्वांनाच त्याच्या बातम्यांनी डोक्यावर घेतलं. न्याय मिळवून देण्यासाठी कधी कधी तर मात्र प- पत्रकाराच्या जीवावर बेतलं. ती म्हण आहे ना, कोणी नसतं कोणासाठी, ती म्हण आहे ना, कोणी नसतं कोणासाठी. मात्र या उलट पत्रकार हा सर्वांसाठी नेहमी उपलब्ध असतो. बातमीतून प्रत्येक समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी धडपडत असतो बेचारा. कधी त्यालाही त्याचे प्रश्न आणि समस्या काय असतात मनमोकळेपणाने विचारा. संपूर्ण आयुष्य त्याचं जातं प्रामाणिक पत्रकारितेत. कामासाठीच कुटुंब बाजूला ठेवून तो जीवन करत असतो व्यथित. तो तुमच्यासाठी लढतोय आणि लढला. तुम्ही सध्या त्याच्या न्याय मागण्यासाठी एकदा तरी यंत्रणेशी झगडा. पत्रकार होऊन बघा, तुम्हाला कळेल पत्रकार कसा जगतो. सर्वांना न्याय मिळवून देणारा पत्रकार हा सर्वच गोष्टींना कसा मुकतो. त्याने कित्येक लोकांना न्याय मिळवून दिला, कित्येकांचा समस्या सोडवला. त्याच पत्रकारासाठी तुम्ही एकदा तरी पुढाकार घ्या. पत्रकार हा जसा दिसतो तसा नसतो, मात्र तो जसा नसतो तसाच नेहमी सर्वांना दिसतो.
पत्रकार हा नेहमी उघड्या डोळ्यांनीच झोपतो. जेव्हाही डोळे बंद करून झोपतो मध्ये कुणाचा तरी बातमीसाठी फोन वाजतो. उठतो किंवा झोपतो किंवा हे त्याचंच त्याला माहीत नसतं. जाण्याची वेळ ठरलेली मात्र परत येण्याचं त्याला माहीत नसतं. शब्दाने वेळ कुणाला दिली की याच्यासाठी पालन करणं असतं मोठं कठीण, कारण वेळेवर शब्द नाही पाळला की समोरचा बसतो रुसून. प्रत्येकाचं कसं काम वाटलं की वेळेवरच पूर्ण होईल, मात्र पत्रकाराचं काम आणि जगणं ऐकताना तुमचंही मन भरून येईल. कितीही दुःख आणि व्यथा असल्या तरी तो कॅमेऱ्यासमोर नेहमी असतो. कितीही दुःख आणि व्यथा असल्या तरी तो कॅमेऱ्यासमोर नेहमी असतो. नुसतं मन असून चालत नाही, पत्रकार होऊन बघा मग तुम्हाला कळेल पत्रकार कसा जगतो. आतापर्यंत एक लक्षात लक्षात आलं की पत्रकाराचा कोणीच गॉडफादर नसतो. आतापर्यंत एक लक्षात आलं की पत्रकाराचा कोणीच गॉडफादर नसतो. म्हणून कोणी नाही केला तुम्ही तरी मात्र त्याचा करा एकदा आदर. आताच्या काळात पत्रकार खूप झाले, खरा कोण आणि खोटा कोण हे ओळखण्यात अनेक जण बूर झाले. खऱ्या पत्रकाराने त्याच्या आयुष्यात नेहमीच चांगले केले कर्म, त्यामुळे त्याच्याबद्दल कुणीही कधीही कुणाच्या मनात ठेवू नका कुठलाच भ्रम. दिवस रात्र काम करताना पत्रकाराला होतात अनेक आजार आणि व्याधी. बातमी व्यतिरिक्त त्याला कोण केव्हा विचारणार कधी. कौटुंबिक आणि मानसिक स्वतः सर्व त्रास विसरून पत्रकार दिवसभर असतो फील्डवर. कौटुंबिक मानसिक स्वतःचा सर्व त्रास विसरून पत्रकार दिवसभर असतो फील्डवर. बायकोनंतर त्याची बातमीच असते दुसरी लवर. बायकोनंतर बातमीच त्याची दुसरी असते लवर. ऊन वारा बादल पाऊस कधी असते पत्रकाराला विश्रांती. दिवसभरात एक बातमी मिळाली की त्याच्या मनाला मिळते शांती. तोकडं वेतन आणि तोकड्या मानधनावर पत्रकार कामासाठी आयुष्यभर झटत असतो. सर्वांच्या पाठीशी शासन, मात्र आपल्या पाठीशी कोण असा विचार करून पत्रकार नेहमी मनाने खचत असतो. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झाली, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झाली, भाऊ सुद्धा आता शासनाचा लाडका. अहो सरकार मायबाप, तुम्हाला मोठे करणाऱ्या पत्रकारालाही कधीतरी तुम्ही तुमचा समजा लाडका. तुम्हाला मोठे करणाऱ्या पत्रकारालाही तुम्ही समजा कधीतरी तुमचा लाडका. मा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे वसंत मुंडे यांच्या नेतृत्वात राज्यभर निघाली पत्रकार संवाद यात्रा. त्यानिमित्ताने आता प्रत्येकाच्या समोर येणार पत्रकार आणि पत्रकारांच्या समस्यांची जत्रा. आमच्यासाठी शासन काहीतरी करेल या अपेक्षेने पत्रकाराचा नेहमीच विश्वास बसला. आमच्यासाठी शासन काहीतरी करेल या अपेक्षेने पत्रकाराचा नेहमीच विश्वास बसला. मुंडे साहेब तुम्ही पुढे आले, आता आमच्या पाठीशी कोणीतरी असल्याचा आमचा पक्का विश्वास बसला. देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे. मुंडे साहेब तुम्ही आणि तुमची संघटना तरी आमच्यासाठी पुढे आले. याआधी मात्र अनेक जण आश्वासने देऊन संघटनेच्या पदांच्या खुर्च्यावर जाऊन बसले. पत्रकाराचं जगणं म्हणजे रोजच मौत का कुवा. पत्रकाराचं जगणं म्हणजे रोजच मौत का कुवा. आमच्या मागण्या आणि आमचं म्हणणं समजून घ्या एकनाथ शिंदे साहेब तुम्ही तरी बुवा. मायबाप सरकार आमच्या मागण्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या की त्या सोडवण्यासाठी मागे पुढे विचार करू नका कसला.
शिंदे फडणवीस आणि अजितदादा, यंदा पत्रकारांच्या भवित्याचा एकदाच करून टाका फैसला. पत्रकार बनलो म्हणून आम्हाला आयुष्यभरासाठी देऊ नका मोठी शिक्षा. पत्रकार बनलो म्हणून आम्हाला आयुष्यभरासाठी देऊ नका मोठी शिक्षा. एकनाथ शिंदे साहेब, तुमच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात आम्हालाही न्याय मिळेल हीच आम्हा सर्वांची अपेक्षा. आम्हालाही न्याय मिळेल हीच आम्हा सर्वांची अपेक्षा.